आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी आम्ही दोन मिनिट श्रद्धांजली वाहणार आहोत.
बीड जिल्हा आमचा एक लातूरच्या जवळचा जिल्हा आहे. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. जवळजवळ एकोणीस दिवस झाले ह्या गोष्टीचा काहीच निकाल लागत नाही. म्हणून आम्ही एक दिवसाचा सर्व व्यापारी व आडते हमाल गुमास्ते म्हणून एक दिवसाचा बंद पाळतो. शासनाने ह्याची गंभीर दखल घेऊन आरोपीला ज्या लवकरात लवकर अटक करावं, न्याय द्यावा संतोष देशमुख यांना, अशी विनंती सर्व घटकाच्या वतीने होते.
आज आम्ही मसाजोग येथील सरपंच माननीय संतोष भाऊ देशमुख यांना आज भावपूर्वक श्रद्धांजली वाहिली. दोन मिनिट मौन ठेवून सर्व समाज बांधवांनी किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व घटकांनी त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली वाहिली. आणि आमची सर्वांची एकच मागणी आहे की बुवा तर मग असे जर सर्वसामान्य घरातील कुटुंबातील माणसाला जर निर्घृणपणे हत्या केल्यानंतरही त्याचे आरोपी गेले एकोणीस दिवस झालं मोकाट फिरत आहेत, त्यावर शासन ही बघ्याची भूमिका जर घेत असेल तर सर्वसामान्यांनी न्याय मागायचा कुणाकडे? माननीय देश राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे वारंवार म्हणतात की बाबा आम्ही आरोपींना सोडणार नाही, आम्ही आरोपींना सोडणार नाही. बुवा तू भाऊ तू आरोपींना धरा तर पकडा आधी. आणि एका राहिला विषय एका जे काही संतोष भाऊचे मारेकरी आहेत, वाल्मिक कराड, सुरेश घुले असतील किंवा त्यांचे जे जे कोणी मालक असेल किंवा त्यांचा कोण बोल बोलवता धनी असेल त्यांना तात्काळ अटक करावी व त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये उद्रेक पाहण्याशिवाय महाराष्ट्र शासनाला दुसरं कुठलाही पर्याय उरला नाही.
आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरच्या वतीने सर्व घटकांच्या वतीने आम्ही शिवनेरी गेट येथे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींच्या निषेधार्थ आज आम्ही सर्वांनी व्यवहार एक दिवस बंद ठेवलेला आहे. तरी सर्व आडत व्यापारी, हमाल, गुमस्ता बांधव यांच्या वतीने सर्वांनी प्रतिसाद दिला आणि आता आम्ही सर्वजण कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण तिकडे जात आहोत आणि आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहोत की जे आरोपी आज मोकाट फिरत आहेत त्यांना क अटक करून कठोर कारवाई करावी व फाशीची शिक्षा द्यावी. यासाठी आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी आडत असतील, आडत बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, हमाल बांधव असतील, गुमस्ता बांधव असतील, हे सर्वजण आमच्यासोबत येत आहेत. तरी आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन.